नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण रोहिणीज किचनमध्ये बनवणार आहोत मोठ्यांपासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच फेवरेट असा असणारा केक. आणि आज हा केक आपण एक आंब्यापासून बनवणार आहोत. तर आज आपण इथं मँगो केक बनवणार आहोत. तर केक बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी 1.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं जाड रवा असेल तो घेतला तरीही चालेल. आणि हा रवा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथं आपण मिक्सरमध्ये रवा बारीक करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हा रवा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. चाळणीने चाळून घेतल्यामुळे आपला केक हा एकदम सॉफ्ट आणि छान असा तयार होतो. तर हा रवा आपण इथं चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक मध्यम आकाराचा आंबा घ्यायचा आहे. हा आंबा आपल्याला कापून आणि याचा गर काढून घ्यायचा आहे. असं न करता तुम्ही आंबा नरम करून त्याचा रसही काढून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हा आंबा कट करून घेतलेला आहे. हा कट केलेला आंबा आपण चमच्याच्या मदतीने याचा गर एका वाटीमध्ये काढून आपल्याला हा गर मोजून घ्यायचा आहे. तर इथं मी कट केलेला आंबा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. एक वाटी आंब्याचा गर इथं आपण काढून घेतलेला आहे. हा जो गर घेतलेला आहे तो आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्ण एक आंब्याचा इथं आपण गर काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अर्धी वाटी साखर. इथं मी जाडच साखर वापरली आहे, याऐवजी तुम्ही बारीक साखर वापरली तरीही चालेल. आणि हा आंब्याचा रस आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आपण सुरुवातीला जो रवा बारीक करून घेतलेला आहे, तयार आंब्याचा रस आपल्याला त्या रव्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि रवा आणि आंब्याचा रस छान असा एकत्र करून घेऊ. तर इथं आंब्याचा रस छानपैकी आपण इथं रव्यामध्ये एकत्र करून घेतलेला आहे. ह्या रव्यामध्ये आपल्याला त्यानंतर टाकायचं आहे पाव वाटी तेल. याऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही यामध्ये वापरू शकता. तेल पण यामध्ये आपण छान असं एकत्र करून घेऊ. तेल इथं रव्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. इथं घेतलेलं आहे मी एक वाटी दूध. त्यामध्ये आपल्याला दूध एकाच वेळेस न टाकता थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला गरज पडेल तशी आपण यामध्ये दूध वापरणार आहोत. तर इथं दूध पण आपण एकत्र करून घेतलेलं आहे.
तर इथं मी थोडंसं दूध शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं सर्व दूध वापरलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. खूप जास्त पातळ पण हे मिश्रण आपल्याला ठेवायचं नाही. तर इथं आपण रवा घेतलेला आहे, तर आपल्याला 15 मिनटं हे झाकण ठेवून भिजवून घ्यायचं आहे. इथं कुकरच्या डब्यामध्ये आपण केक बनवणार आहोत आणि तोही कढईमध्ये, ओव्हनचा वापर न करता आपण इथं केक बनवणार आहोत. कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर टाकलेला आहे बटर पेपर आणि वरच्या बाजूनेही आपण तेलने सगळीकडं ग्रीस करून घेऊ. तर इथं आपले 15 मिनटं झालेले आहे आणि रवा पण आपला इथं तुम्ही बघू शकता छान असा फुललेला आहे आणि सॉफ्ट असं आपलं मिश्रण इथं केकसाठी तयार झालेलं आहे. या मिश्रणामध्ये आता आपल्याला टाकायचे आहे ड्रायफ्रूट. इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक तुकडे असे करून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही इथे चेरीही वापरू शकता किंवा काही न वापरता तुम्ही हा केक बनवू शकता. त्याच्यानंतर आपण इथं घेतलेला आहे 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि जे आपलं थोडंसं शिल्लक दूध होतं त्यामधलंच थोडं दूध यावर टाकून आपल्याला छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा यामध्ये मँगो इसेन्स पण वापरलेला आहे. तुम्ही मँगो इसेन्सऐवजी वेलची पूड वापरली तरीही चालेल. आणि इथं आपलं केकसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. तयार करून घेतलेल्या डब्यामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 वेळेस डबा आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. हे तयार होईपर्यंत आपण इकडं कढई फ्री हीट होण्यासाठी ठेवली होती. आपल्याला 5 मिनटं कढई फ्री हीट करून घ्यायची आहे, जास्त पण आपल्याला गरम कढई होऊ द्यायची नाही. तर इथं आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये केकसाठीचा डबा आपण यामध्ये ठेवून घेऊ आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला 40 ते 45 मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले 45 मिनटं झालेले आहे आणि केक पण तयार झालेला आहे. आपण टूथपिकने चेक करून बघूया केक आपला आतपर्यंत शिजला आहे का नाही. तर इथं टूथपिकला थोडंसं मिश्रण चिकटलेलं आहे, तर आपल्याला अजून 10 ते 15 मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे. आता 1 तासानंतर आपला केक हा छान बेक झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली टूथपिक एकदम छान क्लीन अशी निघालेली आहे आणि केक आपला छान असा बेक झालेला आहे. तर हा तयार केक आपल्याला काढल्यानंतर लगेच कट करायचा नाही, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यावर एक कपडा झाकण ठेवायचा आहे, त्यामुळे केक आपला एकदम नरम असा तयार होतो. तर इथं पूर्णपणे आपला केक थंड झालेला आहे आणि तुम्ही कडाला बघू शकता कुकरच्या डब्याच्या आपल्या पूर्ण कडा सुटलेल्या आहे.
तयार झालेला केक आपण आता काढून घेऊ. तर इथं आपण एक ताट घेतलेलं आहे. डब्यावर ताट ठेवून आपल्याला केक हा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे असा आपला केक तयार झालेला आहे. बटर पेपर काढून घेऊ आणि मस्त खरपूस असा आपला केक भाजलेला पण आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असा रंग केकला आपल्या इथं आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा मँगो केक आपला इथं तयार झालेला आहे. तयार झालेला केक मी तुम्हाला इथं कट करून दाखवते. कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की आपला केक किती स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. मऊसूत आणि जाळीदार केक आपला तयार झालेला आहे, तोही एकदम सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यात. इथं थोडेसे काजू बदाम वापरून मी केकला मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने इथं केकला तुम्ही डेकोरेशन करू शकता. आजची ही मँगो केकची सोपी आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला आवडल्यास रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.